आदिवासी बहुल भागातील विद्यार्थ्यांना शाळेय पोषण आहारात अतिरिक्त मिलेट्सच्या चॉकलेट बारचे वितरण केले जाते याच मिलेट्सच्या बार चॉकलेटमध्ये चक्क अड्या आढळल्या असल्याचे धक्कादायक प्रकार शुक्रवारी चिखलधारा तालुक्यातील मेळघाट परिसरातील भाडूम जिल्हा परिषद शाळेतील प्रकार असल्याचे पालकाचे म्हणणे आहे विद्यार्थ्यांना दिल्या जाणाऱ्या पोषणामध्ये मिलेट्सच्या बार चॉकलेट दिला जातो मात्र निकृष्ट दर्जाचा बार विद्यार्थ्यांना देण्यात आलाच आरोप पालकांनी संताप व्यक्त केला असो शिक्षण विभागात चांगलीच खडबळ उडाली आहे मार्च महिन्यामध्ये जो पुरवठा झाला होता फेब्रुवारी मार्च महिन्यामध्ये तर काही विद्यार्थी उपस्थित नव्हते त्यामुळे ते आ, चार पाच पाच दहा पाकीट तिथे राहून गेले होते आणि आता ते थोडं सुव्यवस्थित करत असताना ते पॉकेट आढळून आले आणि एका मुलांनी ते घेतले हाती परंतु जेव्हा ते लक्षात आलं आमच्या शिक्षकांच्या तर त्यांनी ते पॉकेट घेतले आणि त्याला डिस्ट्रॉयसुद्धा करायचा करायसाठी सांगितलं त्यांना आम्ही सुद्धा माहिती जशी आली तशी आम्हीनुसार आणि असे जे पॉकेट्स असतील तर त्यांना विद्यार्थ्यांना खाण्यासाठी न देता तो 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 ते निकृष्ट दर्जाचे असतील तर ते डिस्ट्रॉय करावे आम्ही असं सांग सांगितलेलं आहे दार जे आहेत तर ते नागपूरचे आहेत जस्ट किचन म्हणून आहे तर त्यांच्या त्यांना हा पुरवठा मिळालेला आहे संचालक स्तरावरून हा जो आहे तो निविदा प्रक्रिया झाली होती आणि त्यांना तो पुरवठा आदेश मिळाला होता आणि याचं नियंत्रण जे आहे तर अधिकारी आणि शिक्षणाधिकार्यालय स्थानिक लेव्हलवर हे या स्तरावरचं आहे आणि याची आम्ही खबरदारीसुद्धा घेऊ आणि असा जो म्हणजे जिथे तो कुठं सापडतील असे पॉकेट्स वगैरे तर आम्ही त्या सूचना देणार आहेत आणि या जो आहे तो वापर करू नये असं जर मिळालं असेल तर मी असा सुद्धा सर्वांना सूचना देऊ मारुती पाटणकर द स्ट्रिंग ऑपरेशन न्यूज चिखलदरा